आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. चांदवड येथील श्रीराम रोडवरील श्रीमती संध्या पलोड यांच्या पलोड प्रोव्हिजन स्टोअर आणि घराला गुरुवारी तेवीस ऑक्टोबर रोजी रात्रीच्या साडेसातच्या सुमारास अचानकपणे आग लागली. त्यामुळे एकच धावपळ उडाली. परिसरामधील तरुणांनी तातडीनं धावपळ करून आग विझवण्याचा प्रयत्न केला. घर हे जुने सागवानी लाकडाचं असल्यामुळे घरामधनं धुराचे लोट बाहेर येताना दिसत होते. तातडीनं अनिल हेडा आणि मयूर बाफना यांनी चांदवड नगर परिषद आणि सोमा कंपनीच्या अग्निशामक दलाला घटनास्थळी पाचारण केलं. सोमाटोलचे रवींद्र खडेराव आहिरे, ज्ञानेश्वर ठोमसे आणि चांदवड नगर परिषदेचे कर्मचारी यांनी सुमारे एक ते दीड तास शर्थीचे प्रयत्न करून आग विझवली आहे. आगीचं नेमकं कारण समजू शकलं नाहीये. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी चांदवडचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ आणि कर्मचारी दाखल झाले. याबाबत चांदवड पोलीस स्टेशनमध्ये आगीची माहिती चांदवड बाजार समितीचे संचालक सुशील पलोड यांनी दिली आहे. त्यात संध्या पलोड यांच्या घरामधील संसार उपयोगी साहित्य, भांडे, फ्रीज, धान्य, कपडे जळून खाक झालेत. सुदैवानं परिसरामधील नागरिकांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेता तातडीनं दोन गॅस टाक्या बाहेर काढल्यानं पुढील अनर्थ टळलाय. या गॅस टाक्या बाहेर काढण्यासाठी पलोड गॅस कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न केले. यावेळी पांडू भडांगे, राजाभाऊ अहिरे आणि सोमाटोलचे कर्मचारी संदीप इंगळे, कैलास अहिरे, मिझान घासी, योगेश कोतवाल, मयूर सोनवणे यांनी प्रयत्न केले. चांदवड पोलिसांनी अकस्मात आगीची नोंद केली आहे. अधिक तपास हवालदार स्वप्नील जाधव हे करतायत. संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.